शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत तालुक्यातील सोन्याळ येथे पाण्याची तीव्र टंचाई आणि रस्त्याचे काम, नागरिकांना मोठा त्रास. जत तालुक्यातील सोन्याळ गावात गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून पाणी टंचाईची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. याशिवाय गावात रस्त्याचे काम चालू असल्यामुळे पाणी आणण्यासाठी नागरिकांना आणखी मोठा त्रास सहन करावा लागतोय. गेल्या काही महिन्यांपासून गावातील जलस्रोतांमध्ये मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे, ज्यामुळे पाणी पुरवठा अत्यंत अपुरा आणि अराजक बनला आहे. गावातील घराघरात पाणी पोहोचवण्याचा मार्ग सापडत नसल्याने नागरिकांना पाणी आणण्यासाठी दररोज लांब पंक्ती लागतात, मोठ्या अडचणींना तोंड द्यावे लागते. त्यानंतर रस्त्याच्या कामामुळे त्या ठिकाणी धूळ आणि किचड निर्माण झाला आहे, ज्यामुळे गावकऱ्यांना पाणी आणण्यासाठी रस्त्यावरून जाणे अत्यंत अवघड झाले आहे. रस्ता बंद असल्यामुळे किंवा खराब झाल्यामुळे गाड्याद्वारे पाणी आणणे शक्य होत नाही. धूळ याचा सामना करत नागरिकांना दळणवळणासाठी शारीरिक कष्ट आणि वेळ वाया घालवावा लागतो. गावातील अनेक महिला, वृद्ध आणि लहान मुले या परिस्थितीचा जास्त त्रास सहन करत आहेत. विशेषतः महिलांना पाणी आणण्यासाठी घरातून बाहेर पडावे लागते आणि लांब पंक्तीत उभे राहणे त्यांच्यासाठी एक मोठे कष्ट आहे. या समस्येवर त्वरित उपाययोजना व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करावे अशी नागरिकांची मागणी आहे. स्थानिक प्रशासनाने या गंभीर समस्येला गांभीर्याने घेत त्या संदर्भात लवकरच उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.